ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, एका क्रांतीचा प्रवास. अंधारात बुडालेल्या समाजाला प्रकाशाची वाट दाखवणारी एक तेजस्विनी, भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि आधुनिक स्त्री शिक्षणाची गंगोत्री ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सातारा जिल्ह्यातील नायगाव तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी खंडोजी नेवसे पाटील आणि लक्ष्मीबाई यांच्या पोटी एका कन्येचा जन्म झाला. बालपण तसं खडतरच. अठराशे चाळीसमध्ये वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह तेरा वर्षांच्या ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. लग्नाच्या वेळी सावित्रीबाई पूर्णपणे निरक्षर होत्या, कारण त्याकाळी स्त्रीने शिक्षण घेणे हे महापाप मानले जात असे. पण ज्योतिरावांची दृष्टी वेगळी होती. त्यांनी बदलाची सुरुवात स्वतःच्या घरापासून केली आणि सावित्रीबाईंना शिकवण्यास सुरुवात केली. पुढे जाऊन सावित्रीबाईंनी अहमदनगर येथे आणि पुण्यातील नॉर्मल स्कूलमध्ये औपचारिक प्रशिक्षण घेतले आणि त्या भारतातील पहिल्या प्रशिक्षित महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका झाल्या. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसचा तो ऐतिहासिक दिवस. पुण्यातल्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू झाली. सुरुवातीला फक्त सहा मुली होत्या, पण ही एका मोठ्या क्रांतीची नांदी होती. पण हा प्रवास सोपा नव्हता. सनातनी समाजाने त्यांच्या कार्याला प्रचंड विरोध केला. शाळेत जाताना त्यांच्यावर दगड, चिखल आणि शेणही फेकले गेले. पण सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. त्यासोबत एक जास्तीची साडी पिशवीत ठेवत असत. अक्षरांच्या आळ्या बनून घरच्या पुरुषांच्या ताटात जातात अशा वेडगळ समजुती असलेल्या समाजाला त्यांनी आपल्या कार्यातून उत्तर दिले. त्यांची लढाई फक्त शिक्षणापुरती मर्यादित नव्हती. त्यांनी अठराशे एक्कावन्न अखेरपर्यंत पुण्यात तीन शाळा सुरू केल्या. फातिमा बेगम शेख यांच्या सोबतीने त्यांनी शिक्षणाचे कार्य वाढवले. त्यांनी गरोदर विधवा आणि बलात्कार पीडित महिलांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. केशवपनासारख्या दुष्ट प्रथेविरोधात पुण्यातल्या नाव्ह्यांचा संप घडवून आणला. Satyashodhak समाजाच्या महिला विभागाचे नेतृत्व करून त्यांनी दीनदुबळ्यांच्या हक्कासाठी आवाज उठवला. आयुष्याचा शेवटही त्यांनी मानवतेच्या सेवेमध्येच केला. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेगने थैमान घातले होते. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सावित्रीबाईंनी आणि त्यांचे दत्तक पुत्र डॉक्टर यशवंत यांनी रुग्णांची सेवा केली. मुंढवा येथील एका महार वस्तीतील प्लेगग्रस्त मुलाला त्यांनी स्वतःच्या पाठीवर उचलून दवाखान्यात आणले. या सेवा यज्ञात त्यांनाच प्लेगची लागण झाली आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी या मातेने जगाचा निरोप घेतला. एका शूर सैनिकाप्रमाणे लढता लढता त्यांनी मरण स्वीकारले.
त्यांच्या या महान कार्याचा गौरव म्हणून दोन हजार पंधरामध्ये पुणे विद्यापीठाचे नाव बदलून Savitribai Phule पुणे विद्यापीठ करण्यात आले. आजही तीन जानेवारी हा दिवस Balika Din म्हणून साजरा केला जातो. Savitribai Phule हे नाव नाही, तर एक विचार, एक अशी ज्योत जे आजही करोडो मुलींच्या डोळ्यातल्या स्वप्नांना प्रकाश देत आहे.